चंद्रपुरातील वेकोलीच्या बल्लारपूर राजुरा धोपटाळा कोळसा खाणीत मागील अनेक वर्षापासून स्थानिक ट्रक चालक मालक कोळसा वाहतुकीचे काम करत आहेत. मात्र आता त्यांच्या हाताला काम मिळत नसून त्यांच्यावर उपासमारीची वेळ आली असून स्थानिक ट्रक चालक मालकांना रोजगार द्या, अन्यथा स्थानिकांना सोबत घेऊन रस्त्यावर उतरू, असा गंभीर इशारा उलगुलान संघटनेचे अध्यक्ष राजू झोडे यांनी दिला आहे. तसेच निवेदन तहसीलदार यांना देण्यात आले.
बल्लारपूर WCL एरियामध्ये मागील अनेक वर्षापासून चालक मालक, सिंगल मोटर चालक मालक चेकपोस्टच्या माध्यमातून कोळसा उचल करतात आणि तो DO मोठ्या मोठ्या उद्योगपत्यांचे असतात आणि उद्योगपती थर्ड पार्टीला देऊन स्थानिक चालक मालक 1, 2, 5 ट्रक चालक मालक असतात, त्यांचा उदरनिर्वाह स्थानिक असल्यामुळे त्यांना युनियनच्या मार्फत मागील अनेक वर्षापासून सुरळीत सुरू होतं आणि WCL GM साहेब, पोलीस प्रशासन, तालुका प्रशासन या सगळ्यांच्या निगराणीमध्ये युनियनच्या माध्यमातून प्रत्येक ट्रक चालकाला कोळसा उचलाचा काम मिळायचं. परंतु मागच्या 6-8 महिन्यापासून गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांच्या इंटरफेअरमुळे मोठ्या प्रमाणात 6-8 महिन्यापासून कोळसा उत्पादनमध्ये जे सिंगल चालक मालक होतं त्या लोकांवरती उपासमारीचा प्रसंग निर्माण होत आहे आणि युनियनच्या माध्यमातून बऱ्यापैकी बल्लारपूर चेकपोस्टवरती, सास्ती चेकपोस्टवरती, पांढरपोनी चेकपोस्टवरती सिंगल मोटर चालक मालकांना मोठ्या प्रमाणात याचा लाभ मिळायचा. त्यामुळे त्यांचा उदरनिर्वाह, कुटुंबाचा उदरनिर्वाह सुरळीत सुरू होता. परंतु हा उदरनिर्वाह खंडित झाल्यामुळे आज चंद्रपूर जिल्हा ट्रक चालक मालक मजदूर संघटनेच्या माध्यमातून आम्ही सगळे ट्रक चालक मालक यांना सगळ्यांना घेऊन WCLच्या बल्लारपूर मुख्य महाप्रबंधकांना निवेदन दिलं. त्याचप्रकारे आम्ही तहसीलदार, ठाणेदार साहेब, उपविभागीय पोलीस अधिकारी, कलेक्टर, SP, पालकमंत्री, विरोधी पक्षनेते, खासदार, आमदार या सगळ्यांना निवेदन देऊन इथे होत असलेला गडचेपी आणि सिंगल मोटर चालक मालकांवरती होणारा भविष्यातला मोठा उपासमार टाळण्यासाठी युनियनच्या माध्यमातून सुरळीत ट्रक चालक मालकांना कोळसा उचल करण्याचं काम मिळालं पाहिजे या हेतूने आज आम्ही निवेदन दिलं. जर या मागणीकडे शासन प्रशासन, WCL शासन प्रशासन दुर्लक्ष करत असणार तर आम्हाला भविष्यात आंदोलन करण्याशिवाय दुसरा काही पर्याय मार्ग राहणार नाही.